कुणाची घरं वाहून गेली आहेत कुणाची जनावरं वाहून गेली आहेत एवढंच काय सरकार मायबाप तर जिवंत हाडामासाची सुद्धा वाहून गेली आहेत शेतकऱ्याचा संसार मोडून उघड्यावरती पडला आहे मात्र तरी आम्ही त्याला मदतीचा हात देण्याऐवजी आमचे पाहणी दौरे सुरू आहेत खरंच शेतकऱ्याचं नुकसान झालंय का त्याच्या सोयाबीनमध्ये पाणी आहे का आणि खरंच शेतकऱ्याची जनावरं वाहून गेली आहेत का याचे पाहणी दबरे सुरू आहेत आता हे दौरे होणार आणि नंतर शेतकऱ्याला मदत मिळणार आमच्या वावरात दोन चार गांज्याची झाडं सापडली तर प्रशासन किती तत्परतेनं कारवाई करत शासकीय अधिकारी येतात पोलीस अधिकारी येतात आणि चोवीस तासाच्या आत त्याचा निकाल लावला जातो आज आमच्या सोयाबीन मध्ये पाणी आहे आज आमच्या कापसात पाणी आहे कोणी येणार आहे का नाही शासन म्हणून इथल्या विवा कंपन्यांचं सोडा पण सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आम्ही राहणार रह आहेत का नाही बरं मदत दिली जाणार तर आठ हजार रुपये हेक्टरी मदत चा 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 पन्नास हजार रुपयाचा पगार असणाऱ्या अधिकाऱ्याला तीसव्या दिवशी म्हणजे शेवटच्या महिन्याच्या अखेरच्या दिवशी त्यातला पगार काहीच शिल्लक राहत नाही महिन्यात पन्नास हजार रुपये त्याच्या संसारासाठी त्याला कमी पडतात मग शेतकऱ्याच्या संसारासाठी वर्षभराला आठ हजार रुपये कसे पुरणार आहेत सरकार मायबाप या सगळ्या गोष्टींवर विचार करा शेतकरी अडचणीत आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा